नमस्कार, मी Milind Pagare. आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत त्रिकोणी आकारातून चौरस आकार कसा बदलायचा. यासाठी आपण या त्रिकोणी आकारात जे चार तुकडे आहेत ते विशिष्ट पद्धतीने चौरस या आकारात बसवणार आहोत. चला तर बघूया हे कसं करायचं. आपल्याकडे त्रिकोणामध्ये हे चार तुकडे आहेत, त्यापैकी एक तुकडा आपण या चौरसात ठेवलेला आहे, दुसरा तुकडा आपण ठेवला, तिसरा तुकडा आपण ठेवला आणि आता चौथा तुकडा आपला बरोबर या चौरसात बसलेला आहे. हे कसं बनवता येईल यासाठी मी तुम्हाला याची थोडीशी माप सांगतो. आपल्याला हा समभुज त्रिकोण दिसतोय, त्याची प्रत्येक बाजू सोळा सेंटीमीटर आहे. पायाचा भाग जो आहे चार सेंटीमीटरवर एक मार्किंग करायची आहे, पुढची मार्किंग तिथून आठ सेंटीमीटर आहे आणि उरले चार सेंटीमीटर. डाव्या बाजूला आठ सेंटीमीटरवर एक मार्किंग करायची आणि याच प्रकारे उजव्या बाजूला सुद्धा आठ सेंटीमीटरवर एक मार्किंग करायची आहे. आपल्याला जो चौरस तयार करायचा आहे तो एकशे सहा मिलीमीटरचा चौरस आहे आणि आकृतीत दाखवल्यानुसार तुकडे आपण जर कापले तर आपल्याला हे कोडं बनवणं सहज शक्य आहे. तयार झाल्याच्या नंतर अशा प्रकारे आपलं हे कोडं दिसणार आहे, वस्तू दिसणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.